यावेळी बोलताना सांगितलं. नागपूर महानगरपालिकेच्या भारतीय जनता पक्ष आणि शिवसेना महायुतीच्या उमेदवारांच्या प्रचारासाठी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी काल नागपूरमध्ये तिरंगा चौक इथे जाहीर सभा घेतली. गेल्या दहा वर्षात भाजपाच्या नेतृत्वाखाली झालेल्या नागपूर शहराच्या विकासाकडे त्यांनी लक्ष वेधलं. नागपूरमध्ये सर्वत्र सिमेंटचे रस्ते झाले असून आता नागपूर खड्डेमुक्त झालंय. उड्डाणपुलाच्या जाळ्यामुळे वाहतूक व्यवस्था सुरळीत झाली आहे असं फडणवीस यांनी सांगितलं. वेगवेगळ्या विकास कामांसाठी मोठा निधी नागपूर शहराला दिला गेलाय असं ते म्हणाले.
आपण एक गोष्ट लक्षात ठेवा, खऱ्या अर्थानं या नागपूरमध्ये जर कोणी काम केलं असेल तर ते भाजपने महायुतीने केलेलं काम आहे, माननीय गडकरी साहेबांनी आम्ही केलेलं काम आहे. या नागपूरच्या कानाकोपऱ्यामध्ये आपण केलेलं काम तुम्ही पाहू शकता. त्यामुळे आता पुन्हा एकदा नागपूरची बागडोर ही महायुतीच्या हाती, भाजपाच्या हाती द्यायची आहे. तुम्ही विचार करा, एखादा दुसरा नगरसेवक निवडून आला, काय काम या ठिकाणी करणार आहे? लंगलंग काम आहे, काहीच करू शकत नाही. पण हे जे नगरसेवक या ठिकाणी आहेत, हे जे उमेदवार आहेत, या उमेदवारांच्या पाठीशी माननीय गडकरी साहेब आणि देवाभाऊ या ठिकाणी भक्कमपणे उभे आहेत. मी या ठिकाणी तुम्हाला सांगण्याकरता आलो आहे, हे उमेदवार जे या ठिकाणी आणलेले आहेत यांचा गॅरंटर हा देवाभाऊ आहे. यांच्या वर्णामध्ये एक एक काम करण्याची गॅरंटी ही मी या ठिकाणी घेतोय.
महापालिका निवडणुकीसाठी उद्धव ठाकरे शिवसेना पक्ष आणि राज ठाकरे यांची